मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकोडी या लहानशा गावातील श्री कांतीलाल जैन यांचे सुपुत्र श्री धीरज जैन शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दुबई येथे नोकरीच्या निमित्ताने वास्तव्यास गेले कालांतराने ते दुबई येथे स्थायिक झाले त्यांनी खूपच कमी वेळेमध्ये ध्येय गाठले ते म्हणजे परदेशात नोकरी करूनही त्यांनी स्वतःची वन एक्सेल कंपनीची स्थापना केली व कंपनीच्या माध्यमातून अनेक नवयुवकांना धीरज जैन यांनी रोजगार प्रदान केला व कालांतराने त्यांना एक मुलगा व एक मुलगी जन्मास आली मुलगा जैनम व मुलगी जैविका अतिशय सुंदर व चाणक्य बुद्धीचे मुलं बुद्धिमत्तेच्या बाबतीत तर विचारूच नका धीरज जैन हे स्वतः संस्कारी असल्यामुळे त्यांच्या दोघे मुलांनाही त्यांनी चांगले संस्कार प्रदान केले भारतीय संस्कृतीचे जाणीव व देशाविषयी सन्मान या दोघ मुलांमध्ये होता आपल्या देशाविषयी त्यांना खूप आदर प्रेम होते म्हणून आपल्या देशासाठी काहीतरी करावे अशी इच्छा त्यांच्या मनात आली मग काय इच्छा ते मार्ग असे म्हणतात ना आणि मार्ग सापडलाही काही दिवसातच आईवडिलांची परवानगी घेऊन या दोघे चिमुरड्यांनी भारतात येण्याचे ठरवले व भारतात येऊन संकल्प केला की पन्नास दिवसात भारतातील अनेक शहरांमध्ये खेडोपाडी जाऊन आपल्या संस्कृतीविषयी प्रबोधन करायचे या मुलांनी ठरविले वैचारिक जागृती निर्माण करायची म्हणजेच विज्ञान प्रदर्शनी घ्यायची विज्ञानामुळे जग किती जवळ आलं आहे विज्ञान अगदी सोप्या भाषेत इतरांना समजून सांगण्यास त्यांनी सुरुवात केली सर्वात महत्वाचे म्हणजे आपण विदेशातून जे शिक्षण घेऊन आलोय हे भारतीय विद्यार्थी पर्यंत कसे पोचवायचे हे इतरांना ते सांगू लागले आणि सांगतात ना ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते या अनुषंगाने जैनम व जैविका हे संपूर्ण भारतभर भ्रमण करत आहेत यात महत्वाचं म्हणजे की हे दोघे जैन भाऊ बहिणींचा आदर्श असंख्य विद्यार्थी घेत असल्याचे चित्र आपणास दिसून येत आहे जैविका व जैनम यांच्या या अनोख्या कार्यामुळे भारतातून त्यांची क्रेज खूपच वाढत चालली आहे नक्कीच त्यांची ही कामगिरी भारतातील सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरेल चला तर मग बघूया जैविका व जैनम यांच्यासाठी मनात थोडस दाखवलं याच्यासाठी त्या दोघांचा विशेष करून आणि त्यांना कॉन्फिडन्स देणार आणि त्यांच्यासाठी सपोर्ट करणारे त्यांचे पॅरेंट्स आणि त्याहून जास्ती कौतुक ते दुबईला राहतात पण कुठेतरी आपल्या भारतात येऊन आपल्या सारख्या शाळांमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावं अशी असे संस्कार त्यांना लहानपणी घरात न मिळाले त्यासाठी त्यांच्या कुटुंबाला सगळ्यात पहिल्यांदाच खरंच त्यांचं कौतुक करा असं वाटतं की ही सवय जे लहानपणापासूनच आपल्याला येतं पण आपलं ज्ञान दुसऱ्यांना दिल्याने ते वाढत हा जो अनुभव त्यांनी दिला त्यामुळे तुम्ही देखील असे प्रयोग करा आणि तुमच्या बरोबरच ते इतर तुमच्या मैत्रिणींना लहान बहिणींना ते पोचवायचा आपण तुम्हाला प्रत्येक प्रयोग करताना प्रत्येक प्रयोगातून करता वेगळा अनुभव ये की बिका खूप छान होते त्यांनी खूप छान छान जादू दाखवले आम्हाला त्याच्यात चांगलं वाटलं मी पण असंच बोलावं माझी हीच प्रेरणा आहे त्यांचे खूप आभार त्यांनी खूप चांगलं दाखवलं आम्हाला जादू बघायला मिळाले आम्ही पण भरगेलो अशी प्रयत्न करू जैनम आणि जीविका आमच्या स्कूलमध्ये येऊन आम्हाला शिकवलं वेगळे वेगळे प्रयोग घेतले ज्यांच्यासाठी त्यांचे खूप आभार आणि आम्हाला ना खूप आवडलं त्यांची ऍक्टिंग आय एम पॉसिबल की एवढे छान वाटलं ना की आम्हाला वाटत होत की आम्ही ना परत अस खूप प्रयोग करावे आमच्या शाळेत जैन वनजीविका आले त्याबद्दल खूप खूप त्यांचे आभार आम्ही असेच छोटे छोटे प्रयोग करू आणि इम्पॉसिबल ला पॉसिबल कसं हे हो पण आम्हाला कळलं